ब्रेस्टमध्ये निर्माण होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी, कोणत्या गाठींची चिंता करण्याची जास्ती गरज आहे, कोणत्या गाठींचा फार काही विचार करण्याची गरज नाही, गाठी नेमक्या कशामुळे होतात आणि याची लक्षणं सामान्यपणे काय दिसतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. ब्रेस्टमध्ये म्हणजे स्तनांमध्ये होणाऱ्या गाठींचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात, बिनाईन आणि मॅलिग्नंट. बिनाईन म्हणजे काय, तर ज्यांनी कॅन्सर होण्याची शक्यता नाही, आणि मॅलिग्नंट म्हणजे काय, ज्या कॅन्सरस गाठी आहेत. तर हे दोन मुख्य प्रकार पडतात. आता ह्या गाठी निर्माण होण्याचं सगळ्यात पहिलं कारण आपण बघू आणि मग गाठींचे प्रकार बघू. स्तनांमध्ये किंवा ब्रेस्टमध्ये गाठी निर्माण होण्याची अनेक कारणं आहेत. त्यातली कारणं मी कॅटेगरी वाईज सांगते. म्हणजे सगळ्यात पहिलं कारण काय आहे, तर लाईफस्टाईल. तुमची लाईफस्टाईल कशी आहे, तुम्ही साधारण ज्यांची इनॅक्टिव्हिटी आहे, फार बसून बसूनच काम आहे, सिडेंटरी जॉब आहे, किंवा ज्यांची ओबेसिटी आहे म्हणजे वजन जास्त आहे खूप जास्त, अशा सगळ्या लोकांना ज्यांच्या डेली लाईफमध्ये अल्कोहोल कन्झम्पशन खूप जास्त प्रमाणात होतं, अशा सगळ्यांना स्तनांमध्ये गाठी होण्याचं प्रमाण जास्ती असतं. खास करून या गाठी या नॉन कॅन्सरस बिनाईन असण्याची शक्यता आहे, कारण त्या फॅट, जसं मी तुम्हाला म्हटलं ओबेसिटी असते, फॅट जास्ती जमा झालेलं असतं आणि त्यामुळे चरबीच्या गाठी निर्माण होतात. तर हे एक जे पहिलं कारण आहे, लाईफस्टाईल तुमची कशी आहे यावरती तुमच्या ब्रेस्टमध्ये साधारण गाठी निर्माण होण्याचं प्रमाण ठरतं. दुसरा एक फॅक्टर आहे तो म्हणजे प्रेग्नंट किंवा नॉन प्रेग्नंट स्टेटस. म्हणजे काय, तर एकतर तुम्हाला डिलेड प्रेग्नन्सी आहे, साधारण 30 नंतर प्रेग्नन्सी झालेली आहे, अनेकांना थ्रूआउट म्हणजे कन्सिव्ह केलेलं नाही, किंवा लेट मेनोपॉज आलाय म्हणजे साधारण वयाच्या 55 वर्षानंतर पाळी बंद झालेली आहे, अशी जर काही कारणं असतील तर या सगळ्या कारणांमुळे सुद्धा ब्रेस्टमध्ये गाठी निर्माण व्हायला मदत होते आणि ह्या गाठी खास करून कॅन्सरस कॅटेगरीतल्या असतात. तिसरं जे कारण आहे ते आता खूप कॉमनली दिसतं, ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे निर्माण होणाऱ्या गाठी. हॉर्मोनल इम्बॅलन्स कशा कशामुळे होतो? सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे पाळी पुढे ढकलण्यासाठी किंवा पाळी लवकर येण्यासाठी ज्या काही वेगवेगळ्या हॉर्मोनल पिल्स घेतल्या जातात, कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स ज्या वापरल्या जातात की दोन बाळांमध्ये अंतर ठेवण्यासाठी असेल किंवा प्रेग्नन्सी नको म्हणून असेल, या कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्समुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्स डेव्हलप होतो शरीरामध्ये आणि त्यामुळे गाठी निर्माण होतात. या गाठी सुद्धा खास करून नॉन कॅन्सरस बिनाईन स्वरूपाच्या असतात, Fibroadenoma वगैरे काही प्रकार आहेत जे मी तुम्हाला पुढे सांगेन, त्या प्रकारच्या गाठी निर्माण होतात.
त्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. त्यामध्ये आणखीन म्हणजे ज्यांना PCOD आहे, थायरॉइड आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो आणि त्यामुळे ब्रेस्टमध्ये गाठी निर्माण होण्याची शक्यता तयार होते. पुढचं एक महत्वाचं कारण आहे ज्याच्यामध्ये खास करून कॅन्सरस गाठी सापडतात ते म्हणजे जेनेटिक कॉजेस. एकतर तुमच्या आईला, मावशीला किंवा आत्याला जर यापूर्वी ब्रेस्ट कॅन्सर झालेला असेल तर तुम्हाला पुढे जाऊन ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. जेनेटिक कारण आहे. BRCA1, BRCA2 असे काही जेनेटिक म्युटेशन्स असतात. मी नावं जस्ट तुम्हाला कळावी म्हणून सांगितली. त्या जेनेटिक म्युटेशन्समुळे सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता असते. आणि शेवटचं आणि खूप कॉमनली दिसणारं ब्रेस्ट फिडिंग वुमनमध्ये कॉमनली दिसणारं कारण आहे ते म्हणजे इन्फेक्शन किंवा ट्रॉमा. जर निपलला बाळाला जर बाळ थोडंसं साधारण वर्ष सव्वा वर्षाचं झाल्यानंतर ब्रेस्ट फिडिंग करताना बाळाला चांगले दात आलेले असतात, बाळ तिथे बाईट करतं निपलला आणि त्याच्यामुळे तिथे इन्फेक्शन होतं, जखम होतं, इन्फेक्शन होतं, त्यातून पस यायला लागतो, त्यामुळे गाठी निर्माण होतात. किंवा बाळाला फिडिंग करत असताना सुरुवातीच्या एक 3-4 महिन्यांमध्ये बाळाने बराच वेळ फिडिंग घेतलं नाही तर ते दूध त्या मिल्क डक्ट्समध्ये तसंच साठून राहतं आणि खूप काळपर्यंत जर का दूध असं साठून राहिलं तर त्याच्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं आणि त्याच्यामुळे त्या इन्फेक्शनमुळे सुद्धा गाठी होतात. या गाठी सुद्धा खास करून नॉन कॅन्सरस असतात, पण ब्रेस्टला होणारा ट्रॉमा किंवा इन्फेक्शन यामुळे सुद्धा ब्रेस्टमध्ये गाठी होतात. ही सगळी आता आपण 5-6 प्रकारची वेगवेगळ्या कॅटेगरीतली कारणं बघितली की नक्की ब्रेस्टमध्ये गाठी होण्याची कारणं काय आहेत. आता आपण बघूया की याची लक्षणं सामान्यपणे काय दिसतात. तर सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे तुम्हाला तिथे एकतर पेन जाणवतं, म्हणजे दुखणं असतं. जर साधारण इन्फेक्शन किंवा ट्रॉमामुळे झालेलं ब्रेस्टमध्ये गाठ निर्माण झाली असेल तर तिथे तुम्हाला दुखतं किंवा डिस्कम्फर्ट जाणवतो, म्हणजे चालताना, उठताना, बसताना काहीतरी तिथे जड जड आहे असं वाटायला लागतं. दुसरं एक खूप कॉमनली दिसणारं लक्षण ते म्हणजे तुम्हाला गाठ हाताला जाणवते. जेव्हा तुम्ही हाताने स्पर्श करून, स्तनांना स्पर्श करून बघता तेव्हा तुमच्या लक्षात येतं खाली काहीतरी जाड घट्ट गाठीसारखं तयार झालेलं आहे. हे एक दुसरं लक्षण असतं. तिसरं लक्षण असतं तुमच्या काखेमध्ये सुद्धा तुम्हाला त्या स्तनाच्या गाठीचा जो जाडपणा आहे, कडकपणा आहे, त्याचा जो फील आहे तो जाणवायला लागतो. चौथं कारण आहे जे खास करून कॅन्सरस प्रकारच्या गाठींमध्ये दिसतं, त्यामध्ये तुम्ही काही ब्रेस्टफिडिंग करत नाही आहात पण तुमच्या निपल्समधून डिस्चार्ज यायला लागतो. मग तो दुधासारखा असेल, रेडिश कलरचा असेल, पिंकिश कलरचा असेल किंवा पस सारखा सुद्धा डिस्चार्ज असतो. असा जर डिस्चार्ज अचानक यायला लागला तर ते सुद्धा काळजीचं कारण आहे आणि हे ब्रेस्टमध्ये असणाऱ्या गाठीचं एक साधारण दिसणारं लक्षण आहे. आणखीन एक प्रकारचं लक्षण आहे ते म्हणजे नॉर्मल तुम्हाला सुरुवात अशी होते की ताप आलाय, थंडी वाजते आणि मग तुमच्या हळूहळू करून लक्षात येतंय की मग ताप आल्यानंतर तुम्हाला पेन व्हायला लागतं, ब्रेस्टमध्ये पेन असतं, ब्रेस्टमधनं डिस्चार्ज असतो, निपल्सच्या इथे एक डिम्पल म्हणजे जशी खळी पडते आपल्याला गालावर तशी ती निपल्सच्या जागी सुद्धा दिसायला लागते. नॉर्मल असलेले निपल्स कधी कधी रेट्रोवर्टेड म्हणजे आतल्या बाजूला वळतात, अशी काही लक्षणं असतील तर ती सुद्धा ब्रेस्टमध्ये असणाऱ्या गाठींमुळे असतात. आता आपण कारणं बघितली, लक्षणं बघितली. आता मी तुम्हाला थोडक्यात प्रकार सांगते की कोणकोणत्या प्रकारच्या गाठी असतात. जशा मी सुरुवातीला म्हटलं बिनाईन आणि मॅलिग्नंट म्हणजे नॉन कॅन्सरस, ज्याने कॅन्सर पुढे होऊ शकत नाही अशा गाठी, आणि कॅन्सरस गाठी की ज्या कॅन्सरच्याच गाठी आहेत. तर सुरुवातीला आपण नॉन कॅन्सरस किंवा बिनाईन प्रकारच्या गाठी बघूया. तर सगळ्यात पहिली जो प्रकार कॉमनली दिसतो तो म्हणजे Fibroadenoma. म्हणजे ह्याच्यामध्ये काय असतं, फायब्रस टिश्यू असतात, ते एकत्र एकत्र येतात आणि त्याची गाठ तयार होते. ही साधारण होण्याचं कारण हे हॉर्मोनल इम्बॅलन्स असतं. ज्यांना ज्यांना PCOD आहे किंवा ज्यांनी ज्यांनी खूप गोळ्या घेतलेल्या आहेत, हॉर्मोन्सच्या गोळ्या घेऊन पाळी पुढे ढकलणं, लवकर आणणं किंवा कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स ज्या घेतलेल्या आहेत, याच्यामुळे Fibroadenoma हा प्रकारची गाठ तयार होते. दुसरा एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये सिस्ट असतात. सिम्पल सिस्ट म्हणजे एक पाण्याने भरलेली गाठ असते ज्याच्यामध्ये एकतर पस असतो किंवा साधं सिरस डिस्चार्ज जमा झालेला असतो किंवा इन्फेक्शनमुळे तयार झालेली गाठ असते. ही खास करून ब्रेस्टफिडिंग वुमनमध्ये दिसते. मॅस्टायटिस ज्याला असं म्हणतात की दूध अनेक काळपर्यंत तिथे आतमध्ये ब्रेस्टमध्ये तसंच जमा राहिलेलं आहे त्या डक्ट्समध्ये आणि त्याच्यामुळे तिथे इन्फेक्शन होऊन तो सिस्ट तयार होतो. तर या साधारण नॉन कॅन्सरस बिनाईन प्रकारच्या गाठी असतात. आणखीन एक प्रकारची गाठ असते लायपोमा ज्याला म्हणतात, जो शरीरावर कुठेही असू शकतो, म्हणजे तुमच्या हातावर, पायावर, पोटावर, तसंच ब्रेस्टमध्ये सुद्धा असू शकतो. म्हणजे काय, साधी चरबीची गाठ. तुमच्या शरीरामध्ये असलेलं फॅट अक्युम्युलेट अक्युम्युलेट एकत्र एकत्र यायला लागतं आणि त्याची गाठ तयार होते. तर ती एक लायपोमा प्रकारची गाठ आहे. ही सुद्धा खूप कॉमनली नॉन कॅन्सरस आणि ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना इस्ट्रोजन डिस्टर्बन्स झालेला आहे किंवा इतर हॉर्मोनल आजार आहेत त्यांच्यामध्येही कॉमनली दिसून येते. या तिन्ही प्रकारचे मी आता जे सांगितलं त्यातल्या फक्त सिस्ट जिथे आहे तिथे फक्त तुम्हाला पेन जाणवतं, दुखणं असतं. बाकी फायब्रोएडिनोमामध्ये, लायपोमामध्ये तुम्हाला अजिबात कोणत्याही प्रकारचं पेन नसतं, फक्त तुम्हाला ती गाठ हाताला जाणवते. आणि आणखीन एक चौथ्या प्रकारची गाठ असते, इंट्राडक्टल पॅपिलोमा असं ज्याला म्हणतात. ती गाठ म्हणजे काय असतं, जसं आपल्या शरीरावर कुठेही चामखीळ येतं तसं ज्या दुधाच्या डक्ट आहेत त्या डक्टमध्ये वॉर्टसारखी म्हणजे चामखिळीसारखी ग्रोथ होते आणि त्याच्यामुळे ती गाठ जाणवते. त्या अगदी छोट्या असतात आणि त्यासुद्धा तुम्हाला हाताने स्पर्शाने जाणवतात. त्यांच्यामुळे काही पेन होत नाही, दुखत नाही किंवा इतर निपल डिस्चार्ज वगैरे काही लक्षणं नसतात, फक्त तुम्हाला ती हाताला गाठ जाणवते. खास करून ह्या ज्या मी आता बिनाईन प्रकारच्या गाठी सांगितल्या त्यामध्ये फक्त इन्फेक्टिव्ह जे सिस्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी लगेच अँटीबायोटिक आणि जवळच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ती औषधं घेणं गरजेचं आहे. पण बाकीच्या ज्या 3-4 प्रकारच्या गाठी आहेत त्यामध्ये फक्त तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन कन्फर्म करून घ्या की नक्की कोणत्या प्रकारची गाठ आहे. त्यामध्ये फार काही लगेच ऑपरेशनच केलं पाहिजे आणि ती काढूनच टाकली पाहिजे अशी फार वेळा गरज नसते. जर तिचा आकारच खूप मोठा आहे गाठीचा किंवा ती एखाद्या नर्ववर येते त्याच्यामुळे तुम्हाला दुखणं आहे, तिथे खूप पेन आहे, तर मात्र तुम्ही ते ऑपरेशन करून काढली पाहिजे. अदरवाईज जर तुमच्या डॉक्टरांनी पण तुम्हाला सजेस्ट केलं असेल की ती ऑपरेशन करून काढू नका, काही गरज नाही, तशीच राहू दे, तर तुम्ही त्यांचा सल्ला नक्की ऐकायला हवा आणि त्यासाठी तुम्ही त्यांना जाऊन दाखवलंही पाहिजे. दुसरा जो प्रकार आहे मॅलिग्नंट कॅन्सरस गाठी आहेत, त्या मात्र तुम्ही त्यातली मी तुम्हाला जी मगाशी सिम्पटम सांगितले की निपलमधनं डिस्चार्ज येतोय, निपलचा शेप बदललेला आहे किंवा तुम्हाला खूप पेन आहे, फीवर आहे, तुमचं वजन कमी होत आहे, तुमची खाण्यापिण्याची इच्छा कमी आहे, अशी जर काही लक्षणं असतील तर मात्र लगेच तुम्ही जवळच्या तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. मॅलिग्नंट प्रकारच्या ज्या गाठी आहेत ते साधारण 3 प्रकारच्या असतात. एक ज्याला म्हणतात इन्व्हॅझिव्ह डक्टल कार्सिनोमा IDC, आणखीन एक असतं ILC म्हणजे काय इन्व्हॅझिव्ह लोब्युलर कार्सिनोमा, आणखीन एक असतं डक्टल कार्सिनोमा इन सिटू ज्याला DCIS म्हणतात. नावांच्या भानगडीत तुम्ही पडू नका. पण या गाठींमध्ये खास करून निपलमधनं वेगवेगळा डिस्चार्ज येणं, मग तो व्हाईटिश असेल, पससारखा असेल, ब्लड सारखा असेल किंवा मरून रेड कलरचा डिस्चार्ज असेल, ज्याच्यामध्ये पेन असतं, ज्याच्यामध्ये वजन पटकन कमी झालेलं असतं, खाण्याची इच्छा नसते आणि या गाठी साधारण तुम्हाला काखेमध्ये सुद्धा जाणवायला लागतात. अशा सगळ्या लक्षणांमध्ये तुम्ही ताबडतोब तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या गाठींबद्दल सांगितलं, या गाठींची साधारण 4 ते 5 प्रकारे डायग्नोसिस किंवा त्याचं निदान करण्यासाठी टेस्ट केल्या जातात. सगळ्यात पहिली टेस्ट असते ती म्हणजे डॉक्टर साधं एक्झामिनेशन करतो, पाल्पेशन करून, स्पर्श करून डॉक्टरांना लक्षात येतं की नक्की कोणत्या प्रकारची गाठ आहे. जर डॉक्टरांना असं वाटलं तुमच्या की नाही बाबा हे थोडंसं काहीतरी वेगळं वाटतंय, किंवा पेशंट बऱ्याचदा अँझायटी असते त्यांना की नाही नाही मला गाठ आहे तर मला दाखवायचं, आणि ते चुकीचंही नाहीये, बरोबर आहे, काही केसेसमध्ये तुम्ही सुद्धा अवेअर असणं गरजेचं आहे. तर अशा वेळेला आम्ही शक्यतो सुरुवातीला सांगतो की सोनोग्राफी करा, लगेच मॅमोग्राफी करायला जाऊ नका. मॅमोग्राफीमध्ये हेवी रेडिएशन असतं, त्यामुळे जर का तुम्ही जर गाठ वाटत असेल, डॉक्टरांनी सल्ला दिला तर तुम्ही सुरुवातीला सोनोग्राफी करू शकता.
सोनोग्राफी केल्यानंतर सुद्धा जर काही त्याच्यात पुढे निघालं की बाबा नाही, याला आणखीन डायग्नोज करणं गरजेचं आहे, तर मॅमोग्राफी केली जाते. आणि मॅमोग्राफी किंवा त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून जर का तुमचं वय 30च्या आत असेल, 35च्या आत असेल, तर मॅमोग्राफीच्या आधी FNAC म्हणून एक टेस्ट असते, फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी. म्हणजे काय करतात, एक बारीकशी सुई असते, ती त्या गाठीमधनं फ्लुइड जे काय आतमध्ये असेल ते त्या सुईने काढलं जातं आणि ते तपासायला दिलं जातं. जर त्यात काही आढळलं की बाबा हे कॅन्सरच आहे किंवा हे कॅन्सरच होऊ शकेल पुढे जाऊन, अशा सुद्धा काही गाठी असतात, तर मात्र तुम्हाला लगेच मॅमोग्राफी आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार लगेच ऑपरेशन वगैरे करणं गरजेचं आहे. पण जर का सोनोग्राफीमध्ये तुम्हाला ओव्हरऑल क्लिअर पिक्चर दिसत असेल तर मात्र तुम्ही डॉक्टर तुमचे जे काही तो सल्ला देतील तो तुम्ही सल्ला ऐकायला हवा. त्यामुळे तुमच्या स्वतःची नेहमी रेग्युलर काळजी घ्या. स्वतःच्या ब्रेस्टना दर 15 दिवसांनी एकदा पाल्पेट करून चेक करा की कुठे आतमध्ये गाठ नाही ना. काही काही वेळेला काही कॅन्सरस खूप रेअर आहेत अशा की ज्या कोणतंही सिम्पटम नसतं, डायरेक्ट तुम्हाला गाठ हाताला लागायला लागते, त्याच्यात पेन नसतं, कुठलाही डिस्चार्ज नसतो आणि कधी कधी ती कॅन्सरस सुद्धा निघू शकते. त्यामुळे आपल्याला जर स्वतःची काळजी घ्यायची असेल तर दर 15 दिवसातनं एकदा स्वतःचं ब्रेस्ट एक्झामिनेशन करून तुम्ही ती स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला कोणतीही शंका आली तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या आणि ब्रेस्ट कॅन्सरपासून किंवा ब्रेस्टमध्ये होणाऱ्या गाठींपासून जी काही भीती निर्माण झालेली आहे ती नक्की कमी करायला मदत करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांना नक्की शेअर करा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.